श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कधी कधी काय होतं, आपली एखादी इच्छा असते, आपण ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण बरेचसे उपाय करतो, बरेचशा सेवा करतो, पण काही केल्या ती इच्छा आपली पूर्ण होत नाही, मनोकामना पूर्ण होत नाही. म्हणून एक शेवटचा प्रयत्न म्हणून हा उपाय तुम्ही करून बघा. जर का तुम्हाला चांगला अनुभव आला तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तर आपली कोणतीही इच्छा तात्काळ पूर्ण होण्यासाठी हा उपाय बऱ्याच जणांनी केला आहे आणि बहुतांश लोकांना त्याचा चांगला अनुभव हा आलेला आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला सांगते. आपल्याला या उपायासाठी बाहेरून काही आणण्याची गरज लागणार नाही किंवा बराच वेळ लागणार नाही. अगदी काही मिनिटांचा वेळ आपल्याला या उपायासाठी लागेल. तर आपल्याला अगदी चमचाभर साखर आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आपले डोळे बंद करायचे आहेत आणि मनामध्ये तुमची जी काही इच्छा असेल ती देवाकडे मागायची आहे. अगदी मनापासून आपण ती इच्छा तीन वेळा स्पष्टपणे मनातल्या मनात बोलायची आहे. हा उपाय तुम्ही आपल्या देवघरासमोर बसून करायचा आहे. देवघरासमोर बसल्यानंतर आपल्याला हातामध्ये चमचाभर साखर घेऊन ती इच्छा तुमची तीन वेळा मागायची आहे आणि त्यानंतर मी दिलेल्या मंत्राचा जप आपल्याला अकरा वेळा करायचा आहे. मंत्र असा आहे की ओम इच्छा पूर्तये नमः, ओम इच्छा पूर्तये नमः. तर ओम म्हणजेच आपल्या ज्या सृष्टीची सुरुवात होते तिथं ओम असतो आणि ओमपासूनच सगळ्या सृष्टीतत्वाची सुरुवात ही झालेली असते. या सृष्टीचं जो काही आहे, जी काही एनर्जी, जी काही शक्ती, जी काही एक आपण म्हणतो जो काही हे सगळं युनिवर्स वगैरे ज्यांनी तयार केलेलं आहे, भगवान शिव हे आपण प्रथम म्हणतो, त्यांनी सगळी सृष्टी निर्माण केलेली आहे. तर त्यामध्ये ओम आहे आणि ओम इच्छापूर्तये नमः म्हणजे तुम्ही संपूर्ण युनिवर्सला, संपूर्ण सृष्टीला तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी आमंत्रित करताय असं ह्या मंत्राचा अर्थ होतो. त्यामुळं हा मंत्र खूप पॉवरफुल आहे, अगदी सोपा आहे, ओम इच्छापूर्तये नमः. आणि त्यानंतर अकरा वेळा हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमच्या हातामधली जी साखर आहे ती मुंग्यांना खायला द्यायची आहे. हा उपाय दररोज एक आठवडा करून पहा. तुमच्या कामामध्ये कुठलाही अडथळा असेल तर दूर होतो. कुठून ना कुठून भगवंत आपल्याला मदत करतोच आणि काही वेळा तर स्वप्नांमार्फत सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन होऊन तुमचं कार्य हे सफल होतं. जर का तुमचा या गोष्टींवर विश्वास असेल तर अगदी मनापासून हा उपाय करा. शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला अनुभव आल्यानंतर, तुमचं काम झाल्यानंतर कमेंट सेक्शनमध्ये नक्की तुम्हाला आलेला अनुभव शेअर करा. आजचा व्हिडिओ जरी छोटासा असला तरीसुद्धा अत्यंत उपयोगी आहे. ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर नवीन आला असाल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.